मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आमदार यशवंत माने हे रात्री दहा वाजता मसले चौधरी येथील आपल्या मतदारसंघातील विकास कामाचे उद्घाटन करून पुढील प्रवासास निघाले असताना अचानक शेटफळ तालुका मोहोळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रास त्यांनी रात्री भेट दिली. या रुग्णालयास अचानक भेट दिल्यानं तेथे डॉक्टर उपलब्ध नसल्याचे आमदार यशवंत माने यांच्या निदर्शनास आल्याने आमदार यशवंत माने यांनी प्रशासनाच्या कारभाराविषयी नाराजी व्यक्त केली. रात्रीच्या वेळी वैद्यकीय अधीक्षक यांना फोनवरून गैरहजर असणाऱ्या डॉक्टरांची चौकशी करण्याचेही आदेश आमदार यशवंत माने यांनी दिले. पहा नेमका काय प्रकार घडला.
नमस्ते डॉक्टर साहेब, मी शेटफळच्या ग्रामीण रुग्णालयात आलो आहे. एकही डॉक्टर या ठिकाणी उपस्थित नाही. एक सिस्टर फक्त या ठिकाणी आहे. नाही नाही, सकाळी सकाळी होते, कुठे गेले आता? नाहीत म्हणले आता. असं कसं काय साहेब? आता ग्रामीण मी सहज बघायसाठी आलो म्हणजे तर ठीक आहे. एखादं सिरियस पेशंट आलं, काय आलं तर काय ह्यांना लाखो रुपये खर्च करून ड्युट्या देऊन काय उपयोग यांचा? सांगा तुम्ही मला. बरोबर नाही या गोष्टी साहेब. कारण मी पाठीमागे गेल्या वर्षी बी असंच केलं होतं, त्यावेळेस बी कुणी सापडलं नव्हतं बघा. आता आज मी बघायला आलो, मुद्दाम म्हणलं दहा नंतर जाऊया. आता जर एखादं सिरियस पेशंट आलं किंवा एखादी महिला आली भगिनी, तर डॉक्टर नाही तर त्या सिस्टरनी काय करायचं एका बिचारीने? असं कारवाई झाली पाहिजे. अशा गोष्टी जर झाल्या तर उपयोग नाही ना काय. फक्त तुम्हाला तर इंटिमेशन नाही ना काय त्यांची रजेची किंवा अडचणीची? तुम्ही कुठं त्यांना पाठवलं नाही ना? बघून घ्या तुम्ही आता पुढचं काय करा तुम्ही ठरवा.